हॅलो मित्रांनो, अ, दिवाळीचा तिसरा दिवस, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि लक्ष्मीपूजनाच्या पण खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीपूजन कालच झालेले, पण आज देतो शुभेच्छा, कारण विषय असा झाला आहे की आम्ही रात्री होतो जिंतीमध्ये आणि आम्हाला यायला उशीर झाला. अ, काही शूटिंग निमित्त गेलो होतो, काय काम होती ती काय काल कंप्लीट झाली नाही, त्याच्यामुळे रात्री उशीर झाला. आणि दाजी म्हणले, ताई म्हणले की जाऊ नका, थांबा आता, जाऊन पण तिथलं काय होणार नाही लक्ष्मीपूजन, आणि इथं सुरू करायचे सहा वाजता का साडेसहा वाजता चालू होतं ना वाटतं काहीतरी, तर अं, इथलं पण व्हायचं नाही, तुम्ही थांबा, इथलं करून जावा. आणि विषय असा झाला की आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळीला ताईकडे जात असतो, तर ह्या वर्षी ह्या वर्षी पण गेलो, पण आदल्या दिवशी नाही गेलो. पहिली आंघोळ इथं करून मग दुपारनं गेलो आम्ही तिकडं चार पाच वाजता. आणि दुसऱ्या दिवशी लगेच यायचं होतं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अं, माघारी. पण विषय असा झाला की अं, येणंच झालं नाही, तिथंच थांबलो. आणि आज सकाळी आज सकाळी सकाळ सकाळी आम्ही आंघोळ पांघोळ न करता डायरेक्ट इथे येऊन आवरले. पण विषय असा झाला की आई थोडीशी रागात दिसते मला. अं, आल्या आल्याच म्हणत होती रात्री वगैरे काय यायला झालता असं तसं. पण अं, आणि तुमच्या पण भरपूर साऱ्या कमेंट आल्या की अं, बायकोने नवऱ्याच्या पाया पडायचं असतं, वावळायचं असतं, लक्ष्मीपूजन असतं. पण मला कधीच आठवत नाही की पूजा ही माझ्या पाया पडलेली आहे कुठल्या सणा दिवशी. ऐन वेळेस तर जाऊ दे, पण सणा दिवशी सुद्धा नाही. खरंच पूजा तू खरंच पायाच पडत नाही ग माझ्या. का ग का? नवरा न म्हणजे देव नसतो का? हा होय ग?
हो.
ऐन वेळ ठीक आहे, रोज आंघोळ केल्यावर उठल्यावरती ती तर गोष्ट वेगळीच राहिली, देवपूजा करायची, सासू सासऱ्याच्या नवऱ्याच्या पाया पडायचं. पण ऐन वेळेस सणासुदीला पण तू नसते पाया पडत का? लोक कमेंट करून सांगतात बायकोनं असं असं करायचं असतं. हं?
करायचं असतं का?
करायचं असतं का?
माहीतच नाही मला.
आपल्याला काहीच माहीत नसतं. आता घ्या त्याचं बोलणं खावा. हा काहीच माहीत नसतं म्हणजे. ए पोरा मोबाईल ठेव. मगाशी बघितला मोबाईल होता कुठे या? आता कॅमेरा चालू करून आला तर मोबाईल तू लपून ठेवला. मोबाईल कुठे? दाखव दाखव. कर अभ्यास करणं होतं का तुला? अभ्यास करणं होतं का? दिवाळीचा अभ्यास केला का? नीट बस. केला दिवाळीचा अभ्यास? हा काय हा करतो ला कंटवा करतो. आय झाली का ग रांगोळ तुझी? आय झाली झाली का रांगोळ म्हणलं?
हा झाली की. अरे लक्ष्मी पूजन आहे, काल झालं, काल गेला ताईच्या गावाला.
कधी?
लक्ष्मी पूजनाला जातात का कोण गावाला?
अगं यायचं होतं मला, उशीर झाला, थोडासा उशीर झाला.
यायचं होतं मग तुला सांगितलं होतं ये म्हणून. आता रात्री नाही निदान पाय पडला, आता तरी निदान पडा की आदळ तिथं डोकर यावं पशी.
हा, तिला सांग, तिला सांग, तिला सांग.
हा तिला तर सकाळ सांगते.
आल्या आल्या झोपलीच होती ही तर. आल्या आल्या झोपली होती.
माणूस लक्ष्मीपूजनाला कुठे गेलं तर घरी येतं या.
तू झोपली होती का ना आल्या आल्या?
पिऊला घेऊन झोपले होते.
बरं आता तर पाया पडा की.
चल की पाया पडायच्या.
माझ्या नाही पाया पडायचा, ते देवाच्या पाया पडा.
देवाच्या देव तीच आई म्हणलं की मी, ती लक्ष्मी म्हणजे आईच की.
हा हा देवाच्या पाया पडा. तिला सकाळी सांगितलं अगं म्हणलं रात्री नव्हतं लक्ष्मीपूजनाला, निदान आता तर पाया पडा की.
हं? आलो आ.
मनाने तर पडत नाही, निदान सांगितलं तर पडा की. अरे मान पडू दे की तुम्हाला.
अग देवाच्या सोडती नवऱ्याच्या सुद्धा पाया पडत नाही. का पडत नाही?
तिला सांगितलं पडते ती, मनाने नाही पडत.
कधी प- पडते काय मग ते सांग का मी चावीची बायको आहे का ते?
हा तिला सांगायला
काय रे पिवड्या मोबाईल घेऊन उभा.
सांगायला
हा चावीवरची आहे का तू? होय पूजा सांगितलं की ती करायला मनाने कळत नाही का?
ना
आणि आता ते तसले आली काय ती गुंगट घेऊन पाकिस्तानच्या असल्याने. हा काय का सकाळपासून काय केलं? हं? इथं लक्ष्मी प- थोड्याशा नोटा ठेव की आहे तिथं.
ठेवले होते की नाही घेतले बापा येईन घेईन
घेतले का आपण?
ही काय इथं ठेवलं की.
मग पाच रुपये माहिती की
का आपा आपा यायच्या आधी?
आपा यायच्या आधी उचललं.
होय
<laughs> शंभर रुपये होतं तेवढं ठेवलं
बस तेवढंच होय.
बस की. देवाला किती लागते
चांगलं ठेवायचे असते दहा पाच हजार रुपये.
होतं का माझ्या जवळ दहा पाच हजार?
तिथं ठेवून गेलतो की मी.
कुठं मला सांगितलं नाही तो नव्हतं तिथं
ए पूजा कसा आहे कपाटात
कुठं?
नव्हतं कपाटात कुठं होतं शेणे होतं की, पण लई थोडं ठेवलं तर देवाला ठेवलं आणि थोडं ठेवलं तर ठेवलं.
गला फोडायचा असतो की.
देव म्हणतोय मला लई ठेवा.
हा हम्म पडली का पाया?
पडा जोडीन दोघ जण पाया पडा. दे इकडे मोबाईल.
आहे का आहे का जोडीला आहे का तिला ते?
हा दोघ जण पडा पाया.
एकटीच पडते.
हा बसा दोघ जण पडा पाया.
बस साडी बिडी घालायचं सोडून बस.
देवाला म्हणा मग आम आम्हाला बुद्धी चांगली द्या आणि चांगलं आमची प्रकट होऊ द्या म्हणावं.
आम्हाला म्हणण्यापेक्षा हिलाच म्हणतो, तेव्हा हिलाच जरा जास्त बुद्धी द्या.
हा
मला मला हाय बुद्धी, मला पण थोडी द्या, पण हिला लय द्या.
हा पैशा पाण्यात धन करणे धरण्यात जस द्या म्हणा माझ्या पैशा पाण्यात धंद्या पाण्यात.
हम्म. हम्म. आज लक्ष्मीपूजन आहे, काय तर नवीन घ्यायचं असतं आहे.
हा कर की खरेदी मग.
काय
तर तर हळद कुकू लाव की नुसतंच पाया पडलाय. हळदी कुकू लाव गणली तुला.
लावलं.
तू मला फक्त पाया पडायला सांगितलं,
अरे मग तू म्हणायला कळत नाही तुला.
हो, नारळ लावायचं खाली लावल्यावर.
हा लाव दे कुठे बी लावू दे, लाव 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 कुठे बी लाव, देवीला लाव.
मला हळदी कुठं कुठं लावायला सांगितलं. हा
देवाला म्हणा माझं चांगलं होते आणि चांगली बुद्धी दे मला वागाय म्हणावं.
देवाने सगळ्याच चांगलं केलं, वाटोळं कुणाचं करणार?
<laughs> देव वाटोळ करतो का कोणाचं?
तसं नाही, ते कसं आहे, ज्याचे त्याचे कर्म असतात, कर्माचे फळ असतात.
हा
ते काय लय चांगलं करा म्हणलं की देव चांगला नसतो, त्याला कर्म पण चांगले करावं लागतात.
त्याला देवाची भक्ती करायला लागते, देव तेव्हा बघतो आपल्याकडं.
कर्म चांगले करावं लागतात. तिकडं दाखव, कर्म चांगले करावं लागतात. कर्म चांगले केले तर देव ऑटोमॅटिक आपल्याला चांगलीच बुद्धी चांगलंच करतो आपलं. कर्म वाईट केलं आणि देवाचं देव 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 केला तर देव नसतो. काय रे बाळा?
देवाला बघायला लागतं कर्म चांगलं असणार कसं का असाना.
पुरे मोबाईल मध्ये
ए पड पाया चल.
चांग चांगलं
पडते की.
ना.
दम टाकून पाया पडावून घ्यावं लागते. आता कसं करावं गाय?
असं ते कुठे अजून कळत नाही तुला.
हा पुढे वय अगं दोन लेकरं झाले मोठे, आता ते पोरग
म्हणलं
अरे होते की.
लग्नाला आले तो.
हा लग्नाला चालेल डायरेक्ट लग्नाला लावा.
हा मग काय तो कसं लाजतंय लगेच लग्नाला म्हणलं की कसं लाजतंय.
ए तू पाया पडला नाही जा, पिवळी पडली सकाळी पाया देवाच्या पाय पडतो जा, उचलायचं मला आता ती.
चले पप्पाच्या पाया पडे, पप्पाच्या पाया पडा.
देवाच्या पड पाया हळदी कुंकू.
ए पिवड्या पप्पाच्या पाया पड, चल रे पप्पाच्या पाया पडा.
ए देवाच्या पड तुम्ही का तुझे देव बाप्पा हळदी कुंकू पाय पड नीट नीट बाहेर निघा नीट प्रमाणे
मोबाईल ठेवा, पप्पाच्या पाया पडा, चला पप्पाच्या पाया पडा, पप्पाच्या पाया पडा लवकर,
पडा
पाय पड हळदी कुंकू टाकी द्या देवीला लावते नारळ टाक नीट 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 मग असं तर
पप्पाच्या पाया पड. मग पप्पा चॉ तुला चॉकलेट देणार नाही पप्पा,
पडा
टाकते असं असं.
खाऊ नाही देणार, कपडे नाही घेणार मग पप्पा. ए कृष्णा इकडे रे, पप्पाच्या पाया पड.
होय आज
आताच पडलंय की.
या ठेव ठेव.
पाडव्याची खरेदी करायची असली काय करायची असली कर.
आ ए पप्पाच्या पाया पडला कृष्णा, चल तू पण पड.
आज खरेदी करायची ना.
ए काय का तुम्हाला हे मोबाईल, हे मोबाईल ठेव का तिकडे, आपणा कर मोबाईलांचा. हा बाळा माझं पाया पडतं पप्पाच्या.
हो, आत्या म्हणते खरेदी करा काय तर.
काय खरेदी करू
तुला काय करायचं ते कर.
म्हणजे सोनं नाणं करू का?
सोनं
सोनं नाही माझ्या
काय करा
करा.
पायात पैंजण कर, माझं तुटलं गेलं.
बस पैंजण तुला का?
मला नको काय.
तुला पैंजण एकदा सांग, पुन्हा परत आयला करायला लागलं तिकडं वाकड तोंड करून कोपऱ्यात बसायचं नाही.
सगळं सोनं महाग आहे, सोनं करायचं उगाच नाही, लय महाग आहे.
आता ते सव्वा लाखाकडे गेले या.
हा सोन्याची नाही लागत नाही आपली चांदी, चांदी महाग आहे तेवढे तेवढे करायचं.
हा बरं ठीक आहे, तुला पैंजण तुला ठीक आहे, विषय संपला, जा जा तुझ्या तुझ्या.
नुसतं मला पैंजण कर. हे मोडायचं हिची मोडीचं काय येईल आणि दुसरं अजून दाखवा.
पिवड्या तुला, पिवड्या तुला सोन्याची साखळी.
साखळी सोन्याची,
अय तुला
सोन्याची साखळी.
हा मोस्टर गाडी का?
ए मास्टर गाडीवाल्या
हा पहिली माझ्यावर चढव गाडी आणली की काय का.
बरं मला सांग, मला लाकीट करा म्हणा
लाकीट
बरं ठीक
बरोबर.
आहे की
हाय हाय
मग
ताईने बदामी केलेल्या.
ठीक आहे, हिला चैन आणि तुला पैंजण ह्या दोन गोष्टी करू आज. ओके चला मग गल्ला फोडावं लागेल की
गल्ला नाही फोडायचा,
का मग?
लगे गल्लाच फोडायचा.
चल माझ्या लाडक्या बहिणीने पैसे आले तर बघू.
चला आता आईचं लाडक्या बहिणीचं पैसे बघू आपण.
माझ्या लाडक्या भावाने पैसे पाठवले.
चला कुठे गेलं एडिटिंग करतोय.
गुड मॉर्निंग. आज कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवर स्वागत आहे.
कुठं चालू, कुठं चालू झालं, कुठं चालू झालं, कुठं चालू झालं?
आज पप्पा काय करतात बघा.
पण आज काय आहे दिवाळीचं?
दिवाळी.
आपण काय करणार आहे? एक्सपेरिमेंट.
ए, कृष्णाचं एक्सपेरिमेंट बघा, कृष्णाच्या चॅनलला आहे फटाके फोडले तर. <laughs>